sahyadri च्या डोंगररांगेत अनवट वाटेवर ratangad च्या पायथ्याशी निसर्गाचे अफाट सौंदर्य लाभलेले गाव म्हणजे samrad. येथील सांधण दरी आशिया खंडातील दुसरी सर्वात मोठी दरी आहे. samrad येथे वर्षभर निसर्गाचे वेगवेगळे रूप मनाला मोहून टाकते. येथून sahyadri चे जे सौंदर्य पाहायला मिळते ते आपण कधीच विसरू शकत नाही. आणि आज आपण ह्याच samrad गावाची भटकंती करणार आहोत.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही बघितलंच असेल की आपण कळसुबाई शिखरावरती गेलो होतो आणि त्याच दिवशी म्हणजे आजच सकाळी मी कळसुबाई शिखरावरून आलेलो आहे आणि आजचा आपल्याला आज दुपारून आम्ही samrad या ठिकाणी स्टे करणार आहोत. कारण आता सध्या मे महिन्यामध्ये ह्या संपूर्ण परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काजवे आपल्याला बघायला भेटतात आणि काजवे बघण्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत. तर आता सध्या मी आहे ह्या घाटगडला जो जलविद्युत प्रकल्प आहे तो पाहण्यासाठी आम्ही जात आहोत. आणि आत्ताच मी तुम्हाला जे दाखवलं ते त्या प्रकल्पाचं एक व्ह्यू पॉईंट होता, त्या ठिकाणीचा तो नजारा होता. आणि आता ह्या सध्या हा जो रस्ता आहे हा शेंडी गावाकडून आलेला आहे आणि इकडं पाठीमागं तुम्ही बघू शकता मी ज्या ठिकाणी आता उभा आहे तर इकडं पाठीमागे आपल्याला दूरवरती मी तुम्हाला दाखवतो की हा जो दिसतोय थोडंसं अंधक दिसत असेल तुम्हाला, हा आहे अलंगड किल्ला. त्याच्या बाजूला मदनगड किल्ल्याची एक रेंज दिसते आपल्याला, अलंग मदन कुलंगची. तर ना खूपच भारी व्ह्यू आहे हा. मित्रांनो, तुम्ही जो खाली बघताय हा आहे तो जलविद्युत प्रकल्प जो छोटा दिसतोय, मी तुम्हाला झूम करून दाखवतो थोडासा. हा प्रकल्प आहे आणि दूरवर आपल्याला पूर्ण हा जो खालचा परिसर आहे मुंबईच्या भागाचा तो दिसतोय. म्हणजे आपण ह्या ठिकाणी हा कोकणकडाच आहे एक पद्धतीचा.
भाऊ, हे फुलं विषारी का? अय गोरख भाऊ,
मित्रांनो बघू शकता तुम्ही किती
हा
किती किती सुंदर फुलं आहे, त्यांचा कलर सुद्धा आणि ते पण निसर्गाची वेगळी स्कीम या. खूपच सुंदर असे ते फुलं होते, खूप भारी. आणि काय काय बघायला भेटतंय आज, कारण आज आपल्याकडं एक्स्ट्रा शिल्लकचा टाईम आहे. आम्ही सकाळी कळसुबाई शिखर करून लगेच 12पर्यंत ह्या samrad ठिकाणी या गावी आलो आणि आपल्याला गोरख भाऊ ज्यांच्याकडे आपण थांबलेलो आहोत हॉटेल स्टार सांदन या ठिकाणी, तर त्याचे मालक असले गोरख भाऊ, ते आपल्याला आता फिरवताय, फेरफटका मारताय आमच्यासोबत. आणि आपण बघतोय जे बघण्यासाठी आलेलो नव्हतो ते बघायला भेटतंय आज,
मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती कमाल आहे निसर्गाची. खरंच किती सुंदर असा हा या फुलाचा लुक तयार झाला आहे. माहीत नाही कोणतं झाड आहे, तर मित्रांनो तर नक्की कमेंट करून सांगा या झाडाचं नाव वगैरे काय येतं. आणि मला तरी असं वाटतं पावसाळ्यात हे फुलं येत नाही, कारण हे उन्हाळ्याच्या सीझनला जून एंडिंगला येतं असं मला वाटतं.
बघू शकता तुम्ही.
खरंच खूप सुंदर असं वातावरण, फुलं आहेत हे.
आणि इकडचा जो व्ह्यू येतोय ना, एक नंबर व्ह्यू येतोय ह्या बाजूचा. खरोखर शब्द नाही माझ्याकडे त्याच्याबद्दल सांगायला, खरोखर खूप भारी व्ह्यू आहे. आपण जो आता डॅम बघितला त्या डॅमला ह्या ठिकाणावरून बोगद्याने पाणी गेलेलं आहे आणि आपण आता या बोगद्यावरतीच उभा आहोत.
मग ह्या बोगद्याचं काम चालू होतं, पण हे लिकेज झाल्यामुळे डायरेक्ट लोकांनी घेऊन डायरेक्ट बोगद्यावर चालला गेला.
ह्या घाटघर धरणाचं पाणी या ठिकाणावरून खालून बोगदा आहे आणि त्या धरणामध्ये तिकडे गेलेला आहे. तिकडचा जो डॅम आपण बघितला त्यानंतर सरळ आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत ह्या ठिकाणी. आता सध्या मे महिन्यामध्ये हा एक प्रकारचा स्विमिंग पूलच आहे. एवढं नितळ क्षार पाणी या ठिकाणी आहे आणि वाहतं पाणी आहे. तुम्ही बघू शकता इकडे की पाणी वाहत आहे कारण पाऊस पडलाय. आणि किती सुंदर ठिकाणी बघू शकता तुम्ही. तिथून समोरचा व्ह्यू असा दिसतो एकदम भारी, खूपच भारी ठिकाणी पोहतोय. ते म्हणजे कुठं माहिती आहे का, कारण जो सांधन व्हॅलीचा ठिकाणी जो रिव्हर्स वॉटरफॉल कोसळतो तर तो इथं आहे. या ठिकाणी रिव्हर्स वॉटरफॉल तो कोसळतो आणि त्याच्याच वरती आपले जे काही मित्र वगैरे होते ते या सुंदर आणि स्वच्छ पाण्यामध्ये पोहण्याचा आनंद घेत आहे.
मित्रांनो येता काय पवाला तळे बाबांची
आज आता रात्री आम्हाला बघायचे काजवे, त्याच्यामुळे आज दिवस आम्ही असा आनंदित घालतोय. खूप वेळ आहे आज त्याच्यामुळे. आणि हे इकडचे संपूर्ण परिसर बघू शकता तुम्ही. हा
स्विमिंग पूल मध्ये जायची गरज नाही.
हे समोर जो दिसतोय तुम्हाला हा ratangad आहे आणि हे रतनगडाची ती खुट्टा सुळका आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. हे बघू शकता तुम्ही, हा परिसर आहे पूर्ण या ठिकाणचा. काय व्ह्यू आहे हा, खूपच सुंदर. आपण आता कारण ह्यो जो इथला छोटासा कट्टा आहे त्याला पाणी आहे आणि ते सुद्धा वाहतं, तर रिव्हर्स वॉटरफॉलला सुद्धा नक्कीच पाणी असणार आहे. तर रिव्हर्स वॉटरफॉल बघायला जातोय आता, बघूया रिव्हर्स पाणी येत आहे का नाही. मात्र पाणी त्या धबधब्याला नक्कीच आहे. ह्याच ठिकाणी ज्यावेळेस आपण पावसाळ्यामध्ये मागच्या 3-4 वर्षापासून येतोय तर पावसाळ्यामध्ये एवढे धुके असतात की आपल्याला काहीच बघायला भेटत नाही. आणि पाण्याचा फ्लोअर पण म्हणजे हवेच्या दाबामुळे खूप पाणी येत असतं आणि वरतून पण पाऊस चालू असतो, त्यामुळे कळत नाही आपल्याला रिव्हर्स वॉटरफॉल म्हणजे दिसतच नाही पावसाळ्यामध्ये. तर आता जाऊन बघूया. आता काहीच पाणी नाही, थोडंसं पाणी आहे, मात्र समोरचा पण व्ह्यू वगैरे खूप खतरनाक दिसतोय, ते बघूया. हा जो दिसतोय तुम्हाला हा आजोबा डोंगर आहे. समोर दूरवर आपल्याला या बाजूला जी अंधक्षी दिसते ती माळशेजची डोंगर रांग आहे, माळशेज घाटातून जाणारी. आणि इकडं खूप असे समोर ह्या बाजूला इकडं कात्राबाईची खिंड वगैरे, भैरवगड, हरिश्चंद्रगड तो परिसर आहे तो दूरवरती.
आणि आता ह्या ठिकाणी आहे हा reverse waterfall. फक्त पाणी आहे त्याला, फक्त जो रिटर्नमध्ये येतोय तो आपल्याला दिसणार नाही, दिसला तरी तो आपल्याला झोपून बघावा लागेल. तर बघूया आता. बघू शकता तुम्ही मित्रांनो, हा आहे तो reverse waterfall. आपल्याला जर का आपण तो जो समोरचा टोका आहे तिकडून जर का बघितलं तर आपल्याला दिसत असेल ह्या रिव्हर्स पाणी पडतानाचं. मात्र ह्या ठिकाणून पण सुंदर असा व्ह्यू दिसतोय. आपण बघूया, मी या ठिकाणी थोडंसं झोपून तुम्हाला दृश्य दाखवतो, खूप सुंदर येईल असं मला तरी वाटतंय मला. बघू शकता तुम्ही, हा आहे रिव्हर्स वॉटरफॉलचा एक सुंदर असा नजारा. खूप भारी हा वॉटरफॉल पूर्णपणे पडताना दिसतोय आपल्याला या ठिकाणी. आणि पाणी आहे अखंड, ही कातळकडा, खतरनाक असा हा व्ह्यू संपूर्ण जो आपल्याला दिसतोय याच्यामध्ये खतरनाक आहे हे सर्व आणि अविस्मरणीय आहे. मित्रांनो, आज आहे 23 मे 2025 आणि तुम्ही बघू शकता मे महिन्यामध्ये सुद्धा कसा खळखळ ह्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह आहे. तो reverse waterfall पाहिल्याच्या नंतर आम्ही आता पुन्हा आलेलो आहोत ज्या ठिकाणी आम्ही आज थांबणार आहोत, ती म्हणजे ह्याच samrad गावाचा जो प्रवेशद्वार आहे तो ह्या ठिकाणी आपण सांधण व्हॅलीकडे जातो आणि आम्ही आज मुक्काम करणार आहोत. ते माझ्या पाठीमागे आहे हॉटेल स्टार सांधन, जी की गोरख बांडे यांची आहे. आणि मी आतापर्यंत ज्या वेळेस या ठिकाणी आलेलो आहे सांधन व्हॅलीला तर त्यांच्याचकडे थांबलेलो आहे. अत्यंत चांगली ते आपले राहण्याची आणि खाण्याची सुद्धा सोय करतात. तर तुम्ही जर कधी आला तर नक्की त्यांच्याकडे थांबा. त्यांचा नंबर जो स्क्रीनवर दिसतोय त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. तर काजव्यांचं जे लुकलुकतं जे रूप आहे ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटणार आहे. तर आता थोडंसं संध्याकाळ झाल्यानंतरच तुम्हाला भेटेल, कारण आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप भारी आहे. आता सध्या आपले मित्र या ठिकाणी कशासाठी उभे आहे माहिती आहे का, कारण हे जे samrad गाव आहे त्या samrad गावचा ड्रोन फुटेज गोपाल शूट करतोय, त्याच्यामुळे सगळे बघताय की हे samrad गाव किती सुंदर दिसतंय त्याच्यामध्ये.
मित्रांनो, तुम्हाला हे जे बारीक डॉट दिसत आहे ते हे काजवे आहे आणि थोडंसं आपला कॅमेऱ्यामध्ये नाईटचा व्ह्यू व्यवस्थित येत नसल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, मात्र इथला संपूर्ण जो डोंगर आहे संपूर्ण डोंगरामध्ये हे काजवे आपल्याला चमकताना दिसत आहे. फक्त दूरवरपर्यंत पण आहे, आपण जे डोळ्यानं बघू शकतो ते कॅमेरासुद्धा टिपू शकत नाही. ह्यास मी एका झाडाजवळ उभा आहे त्याच्यामुळे ह्या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला थोड्या टायमाने चमकताना. हे टॉर्च काय आली, टॉर्च बंद कर, टॉर्च बंद कर ना.
हे बासगिडे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आहे काजवा, ते बघा तुम्ही, हा लकलक करतोय. मित्रांनो, रात्री आपण जे काजवे बघितले त्याच्यानंतर आम्ही म्हणजे खूप वेळ झाला होता आणि आता सकाळ झालेली आहे आणि अतिशय सुंदर सकाळ या ठिकाणी झालेली आहे. सकाळीच पाऊस पडून गेला, आता सकाळचे 7 वाजता आहे आणि पाठीमागचा व्ह्यू बघताय तुम्ही कसा आहे माझा तर. आणि ह्या ठिकाणी जे टेंट टाकलेले आहे ह्या टेंटमध्ये आम्ही रात्रभर झोपलेलो होतो. रात्री साधारण 12 वाजता झोपलो आणि खूप ह्या ठिकाणी पाठीमागेच हा डोंगर वगैरे आहे आणि ह्या बाजूला इकडं दूरवरचा हा सुंदर परिसर दिसतोय. आणि आज आपण जाणार आहोत जी सांधण व्हॅली आहे तर सांधण व्हॅलीकडे सध्या या मे महिन्यामध्ये सुद्धा जो reverse waterfall आहे त्याला पाणी आहे आणि सांधणदरीचा जो परिसर आहे तो आपण बघणार आहोत. तर आता थोडंसं फ्रेश वगैरे होतो. इकडे बघू, उंच डोंगरावर दाखवतो तुम्हाला की किती सुंदर असे ढग वगैरे दिसत आहे आपल्याला.
पकडा, मी तोड राहिलो इथं.
मित्रांनो, आम्ही आता सकाळी सकाळीच करवंद जो खरा रानमेवा आहे तो बघू शकता तुम्ही या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात करवंद आहे आणि त्यांची साईज पण बघा, जांभळा एवढाली मोठाली.
हे बाय, हे बाय, ठीक आहे.
आणि ते करवंद आम्ही सकाळीच तोडतोय आता.
माझे नाही येतात ना.
मित्रांनो, आता आपण हा जो सांदन व्हॅलीचा एंट्री पॉईंट आहे इकडचा, त्या ठिकाणून थोडंसं आतमध्ये आलो होतो आणि या ठिकाणावरून ही व्हॅली आहे. खूप असे प्रचंड मोठे दगड आणि ही व्हॅली इथून स्टार्ट होते आणि समोर या ठिकाणी रॅपलिंग वगैरे सुद्धा चालू आहे. तर आपण सध्या इथून जाणार नाही आहोत पुढं, कारण पावसामुळे जे दगड वगैरे आहे ते थोडेसे स्लिपी झालेले आहे. तर आपण जो व्ह्यू पॉईंट आहे दरीचा, जिथून आपल्याला संपूर्ण दरी बघायला भेटते, त्या ठिकाणी जाणार आहोत आता. तर इकडून बघू शकता तुम्ही, अशी ही दरी आहे. समोर खूप साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतरापर्यंत ही अखंड अशी दरी आहे. तर आपण व्ह्यू पॉईंटवरून तुम्हाला तिचं जे रौद्र रूप आहे ते नक्कीच बघायला भेटेल. तर आपण व्ह्यू पॉईंटकडे जाऊया या सांदन दरीच्या. आता आपण सांदन व्हॅलीकडून आलो आणि आपल्याला जायचं आहे सांदन व्हॅलीचा व्ह्यू पॉईंट जो आहे तो पाहण्यासाठी. तर त्याच्यासाठी ह्या ठिकाणी जो रिव्हर्स वॉटरफॉलकडे जाणारा जो बाण आहे त्या रस्ता आहे शेजारूनच, त्या बाजून आपल्याला जायचं आहे. आणि हा जो रस्ता आहे ना ह्या बाजूचा, तो आपल्याला ह्या रिव्हर्स वॉटरफॉलकडे घेऊन जातो. मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत जो व्ह्यू पॉईंट आहे या सांदन व्हॅलीचा, की तिथं तुम्ही कोणती थोडीशी जर का सुरक्षा बाळगली तर तुम्ही या ठिकाणाहून सांदन व्हॅलीचं एक जे अफाट रूप आहे, अजस्त्र रूप आहे ते पाहू शकता. तो हा पॉईंट आहे या ठिकाणचा सांदन व्हॅलीचा त्या. तर आता आपण बघूया ही दरी.
सांदन व्हॅलीचा तो रौद्र रूप आम्ही बघितल्याच्या नंतर पुन्हा एक वेळेस जसं काल आम्ही ह्या ठिकाणी जो रिव्हर्स वॉटरफॉलवरती जो एक बांध बांधलेला आहे त्याच्यावर जशा आंघोळ केल्या होत्या, आज पुन्हा त्याच पद्धतीने पुन्हा त्याच ठिकाणी त्या पाण्याच्या बांधामध्ये आंघोळीचा आनंद घेतला. आणि आता पुन्हा जात आहोत ज्या ठिकाणी आम्ही स्टे केला होता, हॉटेल सांदन, हॉटेल स्टार सांदन या ठिकाणी. तर पुन्हा आता जाऊया तिथे जेवण वगैरे करून. आता पुढचा प्लॅन कसा राहणार आहे ते नंतर तुम्हाला सांगतो. तर चला आता आजचा ह्यावेळेस ज्यावेळेस आम्ही आलो होतो तर खूप वेळ होता आमच्याकडे, कारण आम्ही 2 ते 3 दिवस ह्याच samrad गावाच्या परिसरामध्ये आमचा वेळ घालत आहोत. आणि जो बघायला भेटतंय ना, निसर्गाचं जे सौंदर्य बघायला भेटतंय ते अविस्मरणीय असंच आहे.